Hi friends, welcome back to my channel. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक भन्नाटेदार असा गेम. तर या गेमचं नाव आहे Blindfold Challenge. तर गेल्या वेळी पण Blindfold Challenge आपण केला होता, तर ह्याचा पार्ट 2 आहे. तर आज काय करणार आहे, आम्ही डोळ्याला पट्टी बांधणार, म्हणजे आमची जी भावंड आहेत ना, ब्रोलोक, ते डोळ्याला पट्टी बांधणार आहे आणि आमच्या हातामध्ये एक एक वस्तू देणार आहे. तो डोळे बंद असल्यामुळे त्या वस्तू कोणत्या आहेत त्या आम्हाला फक्त हाताने स्पर्श करायचा आहे आणि वस्तू ओळखायच्या आहेत की त्या कोणत्या आहेत. तर चला तर आता आपण गेम स्टार्ट करूया आणि बघूया आजचा गेमचा विनर कोण होणार आहे ते. चला,
मला हसायला येतंय.
आम्ही येडेगिरी केली.
तुला बाळाला देणार आहे?
ये.
ठीक आहे, काय देणार आहे बाळाला? ठीक आहे.
या. हे काय? हे अंड आहे, अंड. ते काहीतरी.
हा ठीक आहे.
हे काय माहितीये? हा शेंगदाणा आहे, शेंगदाणा.
शेंगदाणा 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 घेता का शेंगदाणा?
आता दीदीला दे, दोन दोन केला. हा.
आई ग, आई कढीपत्ता, करी लीव्स, करी लीव्स
हे आम्ही रोज जेवण बनवतो, आम्हाला माहिती आहे काय साहित्य आहे काय नाही आहे.
द्या.
तुम्ही पण काय दुसरं चॅलेंज.
हे लसूण.
अरे काय हा आलू बटाटा. काय देणार? 5000 रुपये द्यायचे तुम्ही आम्हाला.
हा बाळाला दोन्हीला दोन तिला.
अरे बापरे. हा टमॅटो, टोमॅटो.
तिला मोठे मोठे सामान देत आहेत.
हा एकदम सिम्पल सिम्पल दिलंय तुम्ही आम्हाला चॅलेंज. एवढे डोळे बंद करायची काही गरजच नव्हती.
आई ग, अद्रक. आई ग, आई हे लिंबू.
लिंबू मला मारेला ग. संपलं.
बाळाला हाय लय आहे आमच्याकडे.
लय आहे.
हा किंग आहे, किंग ऑनियन.
मग आत्ता नाही कळणार तुम्हाला, आत्ता अवघड आहे.
मसाले तर नाही आणले.
मसाले विसते नको समजू तू, ओळख.
हे सांडगे आहे. सांडगे.
आता दीदीला दे.
नाही, ऍपल किती मोठा दिलाय ऍपल. अरे बापरे, काकडी.
काकडी, भैयाची शेंडी वाकडी.
भैया गेला.
हे ही ही मिरची आहे.
माझे 6 झाले.
ही चहा पावडर आहे. एक मिनिट.
झालं.
हे नाही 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 नाही, हे नाही बघ,
झालं झालं, संपला विषय,
अरे झालं नाही
नाही.
संपला विषय.
यार, असं थोडी ना, संपला विषय.
साखर असली असावी बहुतेक. ही ही साखर होती.
चुकलं तुझी चूक आहे.
शिट. गुरु, थोडासा वेळ द्यायचा असतो लगेच कसं?
दिली ना वेळ, वेळ दिली.
आम्ही तुम्हाला मगाशी किती वेळ दिला?
अरे पण वेळ दिला ना आम्ही तुम्हाला. आता चुकलं तर चुकलं.
ते तू मसूरच्या डाळीच्या वेळेला किती वेळ दिला?
आता तिला पण सेमच दिले, तू जे लास्टला बोललीस ते.
हा, हे साखर आहे.
दे दे दे, चल वापस दे.
शी शी, साखर नाही आहे.
काय होत? तिला उल्लू बनवलं बाळाला जे आहे ते सांगून.
नाही नाही, साखर नव्हती, चायपत्ती होती काय?
बसले रे बसले, चायपत्ती होती. अजून एक दे दीदीला.
ते दाणेदार ती एकदम साखरेसारखं आहे ना मोठं.
दीदीला दे.
सगळे साहित्य आणले, घेऊन ठेवणार कोण?
हे ना रवा आहे, रवा.
बरोबर.
रवा रवा. म्हणजे एक एक चुकलं. 8 झाले, अजून 2 बाकी आहेत.
आता बाळाला अजून काय बाकी आहे?
मला दिलेला आधी ते द्या तिला. शी.
दे हात.
हे
वळ.
हे कसं हाताने ओळखायचं? हे हळद असणार, हळद. कॅमेऱ्यात दिसते का? कॅमेऱ्यात पण दाखव, हळद आहे ते. हळदच आहे. हे काय दिलं? हे असे किती मसाले कोण हाताने ओळखतं ग?
हा, वासाने ओळखायचे.
हा काय?
हे
असं कसं मसाले वासानेच ओळखतात.
ए, हे मीठ आहे का?
तुला माहिती काय ते, आम्हाला थोडी माहिती.
हे मीठ आहे का सांगा ना.
आम्ही कसं सांगणार, तू बघून सांगणार.
आम्ही कसं सांगणार?
तुम्ही वास पण घ्यायला ना देत, बावळट आहे का?
नाही नाही, वास नाही येत.
मसाले हाताने कोण ओळखतं?
हा ठीक आहे ठीक आहे, चल घे वास.
वास घे.
आता आणि हळद टाकली, मग हे काय टाकलं काय माहिती.
ये ना, काय ते सांग ना.
हे मीठच असेल, मला नाही माहिती. हळदीचा वास येतो.
माझं तर नाक बंद आहे, मी कसा वास घेऊ?
मीठच तर आहे. मिठाचा डब्बा लागला हाताला.
द्या मला द्या. दोनच बाकी आहेत ना आता, 10 झाले.
पहिले हा दोनच बाकी आहे.
अरे बापरे. हे काजू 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 आहे काजू.
ते तिला हिच्या दोन झाल्या त्याचे.
बदाम.
मॅडम.
सो आम्ही प्रत्येकाला
बदाम.
मॅडम मॅडम बडा कच्चा मॅडम.
10 10 झाले.
10-10 वस्तू दिलेल्या होत्या आम्ही प्रत्येकाला. सो बघू शकतात तुम्ही आता त्यांच्या डोळ्यावरच्या पट्ट्या काढू शकतो प्रवीण. बघू शकता इथं दीदीने दोन उत्तरं चुकीची दिली.
हा दोन.
बघा तिने मिठाला रवा बोलली आणि साखरेला चायपत्तीला ते साखरेला चायपत्ती बोलली ती, तिथेच ती फसली.
आणि हा,
बाळा जिंकलेले आहे चॅलेंज मध्ये आणि ती बी हारलेली आहे.
कॉलेजमध्ये कधी कुठलं चॅलेंज नाही जिंकली, त्याच्यामध्ये तरी जिंकली.
मी पूर्ण ब्लर दिसते, मी दिसतच नाही.
मी दोन हरली, दोन.
दिसते दिसते मॅडम.
मी साखर पण चुकली नसती, ह्याने मला थोडा वेळच नाही दिला.
ते 2 मिनिटं लागणार.
मी चुकीचं बोलली ना, लोकांनी लगेच हटवलं, लगेच घेतलं काढून.
बाळा जिंकलेली आहे, तिला एक गिफ्ट.
तर आजचा चॅलेंज तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि नेक्स्ट चॅलेंज तुम्ही आम्हाला नक्की सजेस्ट करा कमेंटमध्ये. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, bye.
bye.